कोल्हापूर म्हटलं की काय आठवतं? कोल्हापूरची महालक्ष्मी आणि दुसरं म्हणजे तांबडा पांढरा रस्सा. आलं का नाही तोंडाला पाणी? नमस्कार, मी योगिता, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी तांबडा रस्सा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने अर्धा किलो मटणच्या प्रमाणामध्ये आज आपण कोल्हापुरी तांबडा रस्सा बनवणार आहोत.
चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मीडियम आकाराचे पीसेस करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक आणि बारीक चिरलेला कोथिंबीर घेतलेला आहे. मटण उकड बनवण्यासाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, त्यानंतर 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं पाणी घालून वाटण तयार करून घेऊया. वाटण आपलं तयार झालेलं आहे. मटण उकड आपण कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी कुकर गॅसवर ठेवून कुकर व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून आपण तेल घालणार आहोत. तेलाचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्याला पाव चमचा जिरे घालायचं आहे. जिरं व्यवस्थित फुललं की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले. त्यानंतर तयार केलेलं वाटण आपल्याला घालायचं आहे. 2 ते 3 लवंग, 4 काळी मिरी घालून 3 ते 4 मिनिट कांदा मीडियम फ्लेमवर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण अद्रक लसूणचं वाटण तयार करून घातलेलं आहे. जोपर्यंत अद्रक आणि लसूणचा कच्चटपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर 1 टीस्पून मी हळद घातलेली आहे. छोटा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिट व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये स्वच्छ केलेलं मटण घालायचं आहे. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे आणि व्यवस्थित सर्व साहित्य एकजीव करून 2 ते 3 मिनिट परतून घ्यायचं आहे. इथे आपण मटण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तुम्ही डायरेक्ट पातेल्यामध्ये सुद्धा मटण शिजवून घेऊ शकता, मात्र पातेल्यामध्ये मटण शिजायला बराच वेळ लागतो, त्यामुळे कुकर बेस्ट ऑप्शन आहे. एकदा मटण व्यवस्थित परतून झालं की त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट आपण मटण वाफवून घेणार आहोत. न पाणी घालता आपल्याला मटण शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मटणाला स्वतःचंच पाणी सुटलेलं आहे. यामध्ये आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे मटणाला पाणी सुटतं. रेसिपी शूट करत असताना मध्येच लाईट गेली. मी टॉर्च लावून रेसिपी कंटिन्यू केली. त्यानंतर 2 ग्लास मी गरम केलेलं पाणी यामध्ये घातलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जितकं सूप तुम्हाला हवं आहे तितकं तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. चुलीवर जशी मटणाची उकड बनते अगदी चविष्ट दाटसर, तशीच उकड आज आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. दिलेल्या सर्व टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर अगदी त्याच चवीची उकड तुम्ही कुकरमध्ये तयार करू शकता. बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर झाकण लावून मीडियम फ्लेमवर 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये मटण व्यवस्थित शिजून तयार होतं. यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर मीडियम फ्लेमवर मी 5 शिट्ट्या काढून घेतल्या. चेक करूया मटण शिजलं का नाही ते. कुकर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपण झाकण उघडायचं आहे. चेक करूया मटण शिजलं का नाही ते. बघू शकता किती मस्त असं मटण उकड आपलं तयार झालेलं आहे. मटण सूप छान दाटसर झालेलं आहे. मटण शिजलं का नाही ते बघूया. परफेक्ट मटण शिजलेलं आहे.
वाटणासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर इथे मी एक मोठा कांदा पातळ कट करून घेतलेला आहे. हवं असल्यास तुम्ही कांदा डायरेक्ट फ्लेमवर सुद्धा भाजून घेऊ शकता. इथे आपण कोथिंबीरच्या कोवड्या काड्या घेतलेल्या आहेत. 7 ते 8 लसूण पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, त्यानंतर अर्धा टोमॅटो कट करून घातलेला आहे. जर तुम्हाला टोमॅटो घालायचा नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. त्यानंतर थोडंसं तेल आणि थोडंसं मीठ घालून आपल्याला कांदा आणि टोमॅटो जोपर्यंत गोल्डन ब्राऊन कलर येत नाही तोपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कांदा आणि टोमॅटो भाजायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी पाव चमचा किसलेलं सुकं खोबरं घालणार आहे. सुकं खोबरं घातल्यानंतर आपल्याला 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजलेलं साहित्य पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडीशी जावित्री घातलेली आहे, 1 टीस्पून मी इथं खसखस घातलेली आहे. वाटण आपण तयार करून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. वाटण तयार करताना कमीत कमी पाण्याचा वापर करावा. आता कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून मी तेल घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की यामध्ये आपल्या आवडीनुसार खडे मसाले घालायचे आहेत. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालायचं आहे. सुरुवातीला तेलामध्ये जर आपण खडे मसाले घातले तर रश्श्याला टेस्ट खूप छान येते. नक्की ट्राय करा. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये काही पावडर मसाले घालूया. तर इथं मी 1 टेबलस्पून धने पावडर, पाव चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातली. लाल मिरची पावडरचं प्रमाण चवीनुसार कमी अधिक करू शकता. त्यानंतर व्यवस्थित परतून घेऊया. इथे मी रेडीमेड कोल्हापुरी मटणाचा रस्सा मसाला घालणार आहे. हा मसाला घातल्यानंतर इतर कोणताही गरम मसाला घालण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे गरम मसाला व इतर मसाले ॲड करू शकता. मसाला घातल्यानंतर 2 ते 3 मिनिट आपण व्यवस्थित मसाला परतून घेऊया. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार केलं होतं त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं. ते पाणी आपल्याला मसाल्यामध्ये घालायचं आहे. पुन्हा मसाला आपण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतून घेणार आहोत. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालत जर आपण मसाला व्यवस्थित परतून घेतला तर मसाला हा करपत नाही आणि परफेक्ट मसाला परतून तयार होतो. तुम्ही कोणताही कोल्हापुरी मटण मसाला यामध्ये घालू शकता. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मसाला आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी घालत मी मसाला व्यवस्थित परतून घेतला.
तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मटण सूप घालूया. अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला परतत असताना मटण सूप घातलं तर रस्सा अतिशय टेस्टी बनून तयार होतो. नक्की ट्राय करा. 2 ते 3 मिनिट मसाला आणि सूप व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण शिजलेलं मटण घालूया. त्यानंतर पुन्हा आपल्याला न पाणी घालता 3 ते 4 मिनिट मसाल्यासोबत मटण व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. शक्यतो गरम पाण्याचाच वापर करावा. गरम पाण्यामुळे रश्श्याची चव अजिबात बिघडत नाही आणि तरीसुद्धा छान येते. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे, पातळ किंवा घट्ट, त्या प्रमाणामध्ये तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. मी गरम पाणी घातलं, मला पातळ रस्सा हवा होता. त्यानंतर बारीक चिरलेला कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि रस्सा छान मीडियम फ्लेमवर उकळवून घ्यायचा आहे. इथं आपला झणझणीत असा कोल्हापुरी तांबडा रस्सा तयार झालेला आहे. चला तर गरमागरम सर्व करूया. रंग बघू शकता आणि चवीला सुद्धा अप्रतिम झालेला आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने नक्की ट्राय करा. मी माझ्या पद्धतीने आणि पॅकेटवर दिलेल्याप्रमाणे मी तांबडा रस्सा बनवण्याचा प्रयत्न केला. तुम्ही कोणत्या पद्धतीने कोल्हापुरी तांबडा रस्सा बनवता माझ्यासोबत तुम्ही शेअर करू शकता. कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.